ओम मुद्रा या विषयांचा आपण अभ्यास करत आहोत. आज आपण एक जी मुद्रा घेऊन आलो आहोत त्याचं नाव आहे गणेश मुद्रा. गण, गण म्हणजे सेवक. आता हे कोणते सेवक? हे पाच जे तत्व आहेत आपले, हे सेवक आहेत. हे आपलेच नाही आहे, हे पूर्ण ब्रह्मांडाची, विश्वाची निर्मिती करणारे हे गण आहेत. ह्या पाच तत्वांनीच ह्या ब्रह्मांडाची उत्पत्ती निर्मिती झालेली आहे आणि आपल्या शरीराची पण हे पाच तत्वच कार्य करत असतात आपल्या शरीरामध्ये. मग ही गणेश क्रिया कशी करायची? आणि ईश, ईश म्हणजे नियंत्रित करणे. मग हे पाच तत्व आपल्या पूर्ण शरीरातील त्या प्राणांना, त्यांना ईश म्हणजे नियंत्रित करणाऱ्या हे पाच तत्व आहेत. मग कशा पद्धतीने हे आपण करणार आहोत? आपला जो हा हात आहे हा असा ठेवणार आहोत आणि हा हात असा, आणि ह्याला असं करायचं आहे. आणि हे जे दोन अंगठे आहेत, अंगठे दोन्हींना असंच दाबायचं आहे. आता आपल्याला ही छातीजवळ अशी ठेवायची आहे आणि जेव्हा आपण श्वास घेणार तेव्हा हे थोडंसं प्रेशर इथे द्यायचं आहे आणि जेव्हा श्वास सोडणार त्याला सोडायचं आहे प्रेशर. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, चेहऱ्यावर प्रसन्न मुद्रा ठेवायची आहे. आता ही मुद्रा किती वेळ करायची? तीस ते चाळीस मिनिट करायचं आहे. लहान मुलांकडून पाच मिनिट जरी करून घेतली आपण ही मुद्रा, याचे खूप फायदे आहेत. हे बघा, जेव्हा पाचही तत्व इथे पाचही तत्वांचं कार्य दिसून येते तर मेंदू फार तल्लख होतो. मग लहान मुलांना अभ्यास केलेला लक्षात राहत नाही किंवा परीक्षेच्या वेळेस जर आपण ही मुद्रा करून घेतली त्यांच्याकडून पाच मिनिट, तर त्यांना अभ्यासात दोन वेळेस सकाळ संध्याकाळ त्यांच्याकडून पाच पाच मिनिटं करून घ्यायची ही मुद्रा, तर अभ्यास केलेला पण खूप लक्षात राहतो. तर आपला पण मेंदू तल्लख होण्यासाठी म्हणजेच मेंदूची कार्यक्षमता वाढवण्याकरता, लक्षात राहण्याकरता ह्या मुद्रेचा आपल्यालाही खूप उपयोग होणार आहे. पुन्हा ह्या मुद्राचा जेव्हा आपण असं करतो, बघा इथे जाणीव होते, हातांच्या स्नायू, दंडांचे स्नायू, मानेचे स्नायू, पाठीचे स्नायू, बघा जाणीव होते इथे आपल्याला. म्हणजेच ह्या स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी पण ह्या मुद्रेचा उपयोग सांगितलेला आहे. पुन्हा जेव्हा आपण छातीजवळ लावतोय, आपलं हृदयस्थान हे भावनांचं स्थान, आपलं मन, खूप दिवसापासून काही साचलेलं असतं हृदयामध्ये, मनामध्ये, ते बाहेर निघत नाही, त्याच्यामुळे पण आपल्याला विकार होतात, आजार होतात. मनाचे विकार भरपूर असतात, मनामध्ये साठवलेलं असतं कधीतरी, मग ते बाहेर पडण्यासाठी त्याच्यासाठी पण ह्या मुद्रेचा अभ्यास सांगितलेला आहे. आणि अशा बऱ्याच आजारावर त्याचा उपयोग सांगितलेला आहे. आणि मोठ्यांनी मग चाळीस मिनिट करायची आहे ही मुद्रा. मग आता चाळीस मिनटं बसवल्या जाणार नाही, उदाहरणार्थ पाच मिनटं बसवल्या जाते, मग दहा दहा वेळेस करावं लागणार आपल्याला, किंवा दहा मिनिट आपल्याला बसवल्या जाते, तीन ते चार वेळेस ही मुद्रा आपण करू शकतो. आणि गणेश, गणेश म्हणजे गणपती, तर गणेशाचं स्थान आपल्या शरीरामध्ये कुठे आहे? पृथ्वी तत्व, मूलाधार. आपण जेव्हा गणेश स्तोत्र म्हणतो त्याच्यामध्ये आपण ऐकतो की मूलाधार चक्रामध्ये आपलं गणेशाचं स्थान सांगितलेलं आहे. म्हणजे तिथे तो कोणतं तत्व आलं? पृथ्वी तत्व. म्हणजेच पृथ्वी तत्व पण ह्याच्यामध्ये, म्हणजे त्याला पण उपयोग होणार आहे. पृथ्वी तत्वाशी निगडीत म्हणजे सगळ्या स्नायूंना मजबूत करण्यासाठी ही मुद्रा सांगितलेली आहे. पृथ्वी तत्व पण इथे त्याच्याशी संलग्न होतं. आणि असे अनेक आजारावरती सांगितलेले आहे, त्याचे बरेच फायदे सांगितलेले आहे. मग करून बघावं लागेल, वेळ काढावं लागेल आणि सातत्य ठेवावं लागणार. आम्ही म्हणतो आम्हाला करायचं तर आहे, नीटही व्हायचं आहे आणि आमच्याकडे वेळही नाही, तसं चालणार नाही, आपल्याला वेळ काढावा लागणार आहे. करून बघा, कळवा कमेंट्स. पुन्हा हा व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत नका ठेवू, प्रत्येकालाच फायदा झाला पाहिजे ना. योग गंगा, ही गंगा जी आहे आपल्याला पसरवायची आहे, प्रत्येकापर्यंत वाहायची आहे, प्रत्येकांना स्वास्थ्य मिळालं पाहिजे, हा उद्देश ठेवायचा आहे आपल्याला. म्हणून नक्कीच तुम्ही कळवणार, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओम, धन्यवाद.